नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी अगदी बेकरीसारखी भरपूर लेयर्स असलेली दोन ते तीन महिने आरामात टिकणारी खुसखुशीत अशी खारी या ठिकाणी बनवणार आहोत. तर आज आपण या ठिकाणी दोन वाट्या मैद्यापासून जवळपास ताटभर खाऱ्या आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर रेसिपी अगदी सोपी आहे. व्हिडिओला लगेच लाईक करा व व्हिडिओ पूर्ण बघत राहा. त्याआधी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. तर खारी बनवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी दोन वाट्या मैदा या ताटामध्ये ॲड करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला मैदा घेत असताना आपल्याला या वाटीमध्ये मैदा हा दाबून भरायचा आहे, कारण मैदा हा खूप हलका असतो. तर अगदी परफेक्ट मेजरमेंटसाठी आपण या ठिकाणी दोन वाट्या मैदा अगदी त्या वाटीमध्ये दाबून असा भरून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक चमचा ओवा ॲड करून घ्यायचा आहे. ओव्यामुळे या खारीला खूप छान असा फ्लेवर येतो. ओवा ॲड करून झाला की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी जवळपास अर्धा छोटा चमचा मीठ यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये तीन चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही तूप देखील वापरू शकता, पण तुपामुळे आपली ही खारी छान अशी कुरकुरीत होत नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी शक्यतो तेलाचाच वापर करायचा आहे. तेल ॲड करून घेतलं की त्यानंतर आता आपल्याला हे तेल या मैद्याला पूर्णपणे व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. हे तेल या मैद्याला अगदी व्यवस्थित लागलं गेलं की त्यामुळे आपली ही खारी छान अशी खुसखुशीत व कुरकुरीत बनते. तर अशा प्रकारे या ठिकाणी या मैद्याचा एक असा गोळा बनला पाहिजे, म्हणजे या ठिकाणी हे तेलाचं मोहन याला व्यवस्थित लागलं गेलं असं समजायचं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याचा एक व्यवस्थित गोळा बनलेला आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी दोन वाट्या मैदा घेतलेला होता, तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक वाटी पाणी एवढंच आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. त्यापेक्षा थोडंसं कमी पाणी लागलं तरी देखील चालेल, पण एक वाटीपेक्षा आपल्याला यामध्ये जास्त पाणी वापरायचं नाही. तर आता आपण या ठिकाणी यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत करत आता आपल्याला या मैद्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला या ठिकाणी या मैद्याचा एक घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी याचा एक गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण त्यावरून थोडंसं तेल ॲड करून घेऊया. तेल ॲड करून झालं की त्यानंतर आता आपल्याला हा गोळा या तेलामध्ये छान असा परत एकदा मऊ होईपर्यंत मळून घ्यायचा आहे. तर याला छान असं दोन ते तीन मिनिटे मऊ होईपर्यंत या तेलामध्ये व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण हा गोळा दोन मिनिटे व्यवस्थित असा या तेलात मळून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण यावरून एक झाकण ठेवून आता आपल्याला याला जवळपास पंधरा ते वीस मिनिटे व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आहे.
या ठिकाणी आपला हा गोळा व्यवस्थित भिजत आहे तोपर्यंत आपल्याला खारी बनवण्यासाठी एक पेस्ट बनवायची आहे, तर ती बनवून घेऊया. त्यासाठी आपण या वाटीमध्ये चार चमचे तूप ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये जवळपास दीड चमचा कॉर्नफ्लॉवर यामध्ये ॲड करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही कॉर्नफ्लॉवर ऐवजी मैदा देखील या ठिकाणी वापरू शकता. या ठिकाणी आपण दीड चमचा कॉर्नफ्लॉवर या तुपामध्ये ॲड करून घेतलेला आहे. चार चमचे तुपासाठी दीड वाटी कॉर्नफ्लॉवर हे अगदी योग्य प्रमाण आहे. तर आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर याची एक आपल्याला छान अशी घट्टसर पेस्ट मिळालेली आहे. आता आपण ही पेस्ट बनवून घेतलेली आहे ती साईडला ठेवून घेऊया. तर जवळपास वीस मिनिटे झालेली आहेत व हा आपला हा गोळा छान असा भिजला गेलेला आहे. आता आपण त्याला पोळपाटावरती परत एकदा व्यवस्थित असं मऊ करून घेऊया. त्यानंतर आता आपण चपाती लाटत असताना जेवढा गोळा घेतो तेवढा यामधला गोळा आपण काढून घेऊया. आता आपण या ठिकाणी हा गोळा काढून घेतलेला आहे. आता आपण त्याला हातावरती एकदा व्यवस्थित असं गोल करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी एवढ्या आकाराचा गोळा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पोळपाटावरती थोडासा मैदा ॲड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला या गोळ्याची एक छान अशी पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण या गोळ्याला सुद्धा मैदा लावून घेतलेला आहे. आता आपल्याला या गोळ्याची एक पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जेवढी पातळ पोळी लाटता येईल तेवढी पातळ पोळी तुम्ही या ठिकाणी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी जवळपास भरपूर प्रमाणामध्ये ही पोळी पातळ लाटून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी छान अशी पातळ पोळी या ठिकाणी मी लाटून घेतलेली आहे. आता अशाच प्रकारे आपण या ठिकाणी दुसरी देखील पोळी लाटून घेऊया. तर या ठिकाणी मी दुसरी देखील पोळी लाटून घेतलेली आहे, ती साईडला ठेवून घेऊया. त्यानंतर आता आपण पोळपाटावरती पहिली पोळी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती पेस्ट आता आपल्याला या पोळीवरती लावून घ्यायची आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ही पेस्ट लावत असताना आपल्याला या पेस्टची जास्त जाड लेयर यावरती लावायची नाही, तर अगदी पातळ अशी लेयर या पोळीला सगळीकडून एकसारखी अशी लावून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अगदी पातळ अशी लेयर या पोळीवरती लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जी दुसरी पोळी लाटून घेतलेली होती ती पोळी आपण त्या लेयरवरती टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण परत या दुसऱ्या पोळीवरती सुद्धा ही जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती सुद्धा एकसारखी अशी लावून घेतलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी फोल्ड करून याला सुद्धा आपल्याला या ठिकाणी ही पेस्ट लावून घ्यायची आहे. त्यानंतर आता दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला दुसरा फोल्ड करून घ्यायचा आहे व त्यावरून सुद्धा आपल्याला ही पेस्ट एकदा लावून घ्यायची आहे.
त्यानंतर आता आपण अशा प्रकारे याचा परत एकदा एक फोल्ड करून घेऊया व या फोल्डवरती सुद्धा आपल्याला ही पेस्ट लावून घ्यायची आहे. त्यानंतर आता सर्वात शेवटी आपण उरलेला फोल्ड यावरती करून घेऊया. आता आपल्याला यावरून पेस्ट लावून घ्यायची नाही. आता आपण याला अशा प्रकारे हाताने व्यवस्थित असा गोल आकार देऊन घेऊया. त्यानंतर आता आपल्याला पोळपाटावरती परत थोडासा मैदा ॲड करून घ्यायचा आहे व या गोळ्यावरती सुद्धा आपल्याला या ठिकाणी हा मैदा ॲड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला याची परत एकदा एक पोळी लाटून घ्यायची आहे. तर यावेळेस आता आपल्याला ही पोळी जास्त पातळ लाटायची नाही, तर याला थोडंसं जाडच ठेवायचं आहे, पण अति प्रमाणामध्ये याला जाड लाटायचं नाही, अगदी मध्यम असं या ठिकाणी या पोळीला लाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला लागेल तशा आकाराची खारी या ठिकाणी तुम्हाला सुरीने कट करून घ्यायची आहे. तर मला चौकोनी आकाराच्या छोट्या खाऱ्या बनवायच्या आहे, तर त्यासाठी मी या ठिकाणी या पोळीला अशा प्रकारे छोट्या चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या पोळीच्या ज्या आपण चौकोनी तुकडे करून घेतलेले आहे त्याला आत्ताच या ठिकाणी लेयर्स दिसत आहेत. तर अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या देखील पोळ्या लाटून घेऊया व त्याला खारीच्या आकारासारखं कट करून घेऊया. तर या ठिकाणी मी सर्व पिठाच्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहे व त्याला खारीच्या आकारासारखं या ठिकाणी कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. या ठिकाणी आपल्याला तेल हे मध्यम गरम करायचं आहे. तेल हे मध्यम गरम झालं की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक एक करून खारी तळायला सोडून घ्यायची आहे. तर या ठिकाणी खारी तळायला सोडत असताना या ठिकाणी एकाच वेळेस जास्त खाऱ्या आपल्याला या ठिकाणी तळायला सोडायच्या नाहीत, तर अगदी पाच ते सहा खाऱ्या आपल्याला एका वेळेस यामध्ये तळायला सोडायच्या आहेत. खाऱ्या तळत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला या खाऱ्या तळायच्या नाहीत, नाहीतर त्या अगदी छान अशा कुरकुरीत व खुसखुशीत बनणार नाहीत, तर त्याला लगेच डार्क रंग यायला सुरुवात होईल. तर या ठिकाणी आपल्याला या खारीला जास्त डार्क रंग येईपर्यंत तळायचं नाही, तर अगदी हलकासा सोनेरी रंग यायला लागला की या खाऱ्या आपल्याला या तेलामधून काढून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी आपण या खाऱ्या छान अशा लो टू मीडियम फ्लेमवरती तळल्या की त्या छान अशा खुसखुशीत बनतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या खारीला रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे, त्याचबरोबर याला लेयर्ससुद्धा खूप छान अशा पडलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या देखील खाऱ्या या ठिकाणी तळून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला या खाऱ्या हाय फ्लेमवरती न तळता लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत, त्यामुळे त्या छान अशा खुसखुशीत बनतात व त्याला भरपूर साऱ्या लेयर्स सुटतात.
अशाच प्रकारे आता आपण या ठिकाणी सर्व खाऱ्या तळून घेतलेल्या आहेत. सर्व खाऱ्या तळून झाल्या की त्याला लगेच एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे ते दोन ते तीन महिने आरामात टिकतात. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं, रेसिपी अगदी सोपी होती. तुम्ही सुद्धा या रेसिपीने एकदा या खाऱ्या नक्की बनवून बघा. व आजची ही रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर या रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत रुचिकाज रेसिपीच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या सर्व नोटिफिकेशन्स या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.